काही सेकंद बघितल्यानंतर तुम्ही 100 आजारांवर उपाय करू शकता. आवळा स्वच्छ धुवून मोठ्या पातेल्यात किंवा हंड्यात काढून घ्या. त्यात 6 लिटर पाणी ओता. मीडियम फ्लेमवर हंडा ठेवा. त्यात आयुर्वेदिक औषधं घाला. आयुर्वेदिक औषधांची नावं आणि प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तिथे तुम्ही बघू शकता. सर्व आयुर्वेदिक औषधं ॲड केल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून मीडियम फ्लेमवर 2 तासापर्यंत आवळे उकळून घ्या. त्यानंतर आवळा 10 ते 12 तासापर्यंत थंड करून घ्यायचा. आवळ्यातला बी काढून मिक्सरमधून बारीक पेस्ट तयार करून घ्या. लोखंडी कढईत तिळीचं तेल घेऊन त्यात तयार केलेली पेस्ट स्लो फ्लेमवर 15 ते 20 मिनिटांपर्यंत शिजवून घ्या. त्यानंतर त्यात 1 ते 1.5 किलो गूळ घाला. परत स्लो फ्लेमवर 15 ते 20 मिनिटांपर्यंत शिजवून घ्या. मिक्सरच्या भांड्यात दालचिनी, वेलची, तमालपत्र, पिंपरी घालून मिक्सरमधून पावडर करून गाळणीने गाळून घ्या. तयार केलेली पावडर मध, केशर घालून छान मिक्स करून घ्या. तयार झाला 100 आजारावरचा उपाय.